चार चार वेळा, पाच पाच वेळा जिंकलेले मतदारसंघ आपल्याला जिंकायचं आहे म्हणून सोडून दिले. हा मतदारसंघ तुला, हा मतदारसंघ मला, हा तुला, हा मला, हा तुला, हे तुतू मैमय हे शेवटच्या क्षणापर्यंत झालं. आपल्याकडनं झालेली मोठी चूक होती आणि ती जर का चूक परत करायची असेल तर मग त्या गोष्टीला एकत्र येण्याला काही अर्थ राहत नाही.
हम्म. एक वर्षापूर्वी नरेंद्र मोदींनी लोकसभेतलं बहुमत गमावलं. मोदीसारख्या विष्णूच्या अवतारानं लोकसभेत बहुमत गमावणं याकडे तुम्ही कसं पाहता?
काय होतं की ते एक आपल्यामध्ये काही म्हणी म्हणा किंवा काही गोष्टी आहेत की तुम्ही कदाचित सर्वजणांना एकदा मूर्ख बनवू शकता, एकाला तुम्ही सदा सर्वदा मूर्ख बनवू शकाल, पण सर्वांना सर्वकाळ मूर्ख बनवू शकत नाही. मला असं वाटतं याच्यामध्ये सगळं आलं. हळूहळू हळू त्या जे काही गारूड टाकलं होतं त्यातनं लोक बाहेर पडायला लागलेत आणि आता तर आणखीन पडलेत. शेवटी तुम्ही किती काळ लोकांना देणार, म्हणजे पाच वर्ष दिली, दहा वर्ष दिली, ही पाच वर्ष आणि दहा वर्ष ही जनतेच्या आयुष्यातली म्हणजे देशाच्या आयुष्यातली आहेत. देशाच्या आयुष्यातली ही वाया गेलेली वर्ष म्हणजे चौदा साली समजा दहा वर्षाची लोकं होती, ती आता मुलं होती, ती आता आली ना एकविसाव्या वर्षात आली. मग त्यांना एकविसाव्या वर्षानंतर तुम्ही चौदा दहा वर्षापूर्वी जे काय सांगितलं होतं की आम्ही एवढ्या नोकऱ्या देऊ, आम्ही असे उद्योग देऊ, आम्ही असं ते देऊ, ते कुठे आहेत? आणखीन दहा वर्ष खूप झाली. देशाच्या देश म्हणजे आपला किती कोटी अब्जाचा झाला आता, एकशे चाळीस कोटी, म्हणजे दुसरं काही नसलं तरी जगामध्ये नंबर एक आपण लोकसंख्येत आहोत.
एकशे चाळीस कोटीचा देश, ही तिसरी अर्थव्यवस्था महाअर्थव्यवस्था झाली नसली.
नाही नाही, पण एक मी काल वाचलं एका ठिकाणी की अमेरिकेतली एक कंपनी, तिची अर्थव्यवस्था ही आपल्या देशापेक्षा जास्त आहे, जी गेल्या दहा एक वर्षापूर्वीच जन्माला आलेली कंपनी आहे, आणि तिची अर्थव्यवस्था ही आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेच्या बरोबरीने किंवा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेपेक्षा जास्त आहे एका कंपनीची.
बरं, मोदींनी जे बहुमत गमावलं त्यात महाराष्ट्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे.
हो,
महाराष्ट्रानं लोकसभेला आपण सगळ्यांनी, जी इंडिया ब्लॉक होता किंवा महाविकास आघाडी असेल, एकतीस जागा एकत्रित जिंकल्या, हे कसं शक्य झालं?
याचं कारण त्यावेळेला महाविकास आघाडी खूप ताकदीने आणि एकजुटीने लढली. बूथ लेवलवरचा कार्यकर्ता सुद्धा अत्यंत जागरूक होता आणि ज्या काही गोष्टी ह्या त्यांच्याकडनं अबकी बार चारसो पार हे संविधाना बदललं बदलण्यासाठी होतं, हे लोकांना कळलं. म्हणजे आम्ही पटवून देण्यात यशस्वी झालो म्हणण्यापेक्षा आपली लोकं एवढी काही मूर्ख नाही आहेत की त्यांना ह्या गोष्टी कळत नाहीत. जनतेने हे ओळखलं आणि त्यांनी हे नको म्हणून मतदान केलं. म्हणजे लोकांना कळलं नाही, जे मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही आत्तापर्यंत बोलत आलात, नुसतंच बोलताय, करताय काय?
हम्म.
आणि ह्या सरकारचं म्हणा किंवा अगदी नाव घेऊन बोलायचं भाजपाचं जे एक धोरण आहे की सर्वसामान्य जनतेला नेहमी चिंताग्रस्त ठेवायचं.
एक तणावग्रस्त ठेवायचं आणि त्या तणावग्रस्तामध्ये जाऊ दे ना बाबा, भानगड नको, ह्यांना देऊन मोकळं हो. त्या त्या ती परिस्थिती सतत निर्माण करून ठेवायची, अस्थिरता, देशात अस्थिरता ठेवायची. मग ती जातीपातीत असेल, समाजात असेल, आर्थिक असेल, इतर काही असेल, आणि त्या अस्थिरतेचा दुरुपयोग करून त्यांच्या डोक्यावरती राज्य करायचं, ही यांची नीती आहे. आणि त्याच्यामध्ये परत तोडा फोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती अवलंबायची.
म्हणजे फोडा झोडा आणि राज्य करा.
हां, आता तोडा फोडा जोडा आणि म्हणजे स्वतःच बोलायचं बटेंगे तो काटेंगे आणि बटवारा तुम्हीच करताय.
अशा प्रकारच्या प्रचारानं जे तुम्ही लोकसभेला कमावलं.
कमावलं.